आरक्षण देण्यात यावं किंवा एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून गेल्या अनेक दिवसापासून उपोषण सुरू आहे. मोहोळ तालुक्यातील तहसील समोर सध्या भर पावसात हे आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत हे आंदोलन करते आहेत, तर काय सांगाल, काय मागण्या घेऊन बसला?
आज आमच्या धनगर समाजाचं गेल्या दहा दिवसापासून आमचे संघर्ष योद्धा, आमच्या धनगर समाजाचा बुलंद आवाज दीपक भाऊ बोराडे आज जालन्यामध्ये दहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि कालपासून दीपक भाऊची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, तरी देखील या प्रशासनाला जाग येत नाही. हे प्रशासन आज दहा दिवस एखाद्याच्या मरणाची वाट बघितल्यावानी हे प्रशासन आमच्या दीपक भाऊची मरणाची वाट बघत आहेत. आणि दीपक भाऊनी सुद्धा त्यांच्या भाषणात परवा दिवशी चोवीस तारखेला सांगितलेलं आहे, जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत धनगर बांधवांनी संयम राखावा आणि ज्या दिवशी आमच्या दीपक भाऊच्या जीवाला काय बरं वाईट होईल, मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राला आव्हान करतोय, ह्या महाराष्ट्रातला धनगर समाज कदापि गप बसणार नाही. एस टी आरक्षणाची अंमलबजावणी ही झालीच पाहिजे, कारण की बाबासाहेबांनी आम्हाला एस टीत ऑलरेडी आरक्षण आहे म्हणून सांगितलेले आहे. फक्त सरकार आज सत्तर वर्ष झालं कुठल्या सरकारने आम्हाला त्या अंमलबजावणीची आदेश काढलेला नाही. आज आमचा धनगर समाज हा भटकंती करणारा समाज आहे, तरीसुद्धा आज आम्ही खरे ओरिजिनल एस टीत असताना सुद्धा आम्हाला त्या एस टी आरक्षणाचा लाभ मिळत नाही. आज आमचे बंधू दीपक भाऊच्या जर जीवाला काय बरं वाईट झालं तर हा धनगर समाज ह्या शासनाला कधीही सुद्धा माफ करणार नाही. त्यासाठी आज आम्ही मोहोळ तहसील समोर या मोहोळ तालुक्यातले प्रमुख पदाधिकारी, ब प्रमुख धनगर बांधव आज मोहोळ तालुक्यावर एवढा दुष्काळाचा सावट असताना आज भर पावसात सुद्धा ह्या धनगर बांधवांनी माझ्या इथं बसण्याची जी मानसिकता दाखवलेली आहे, खऱ्या अर्थानं धनगर आरक्षण एस टी आरक्षणाची अत्यंत गरज असणारा हा आज आमचा समाज पण कुठं तर आरक्षणापासून वंचित राहून समाज कुठं तर आमचा मागं पडत आहे. या शासनाला मी आपल्यामार्फत अजून एक इशारा देतोय, लवकरात लवकर एस टी आरक्षणाचा अध्यादेश काढावा व आम्हाला सर्टिफिकेट द्यावा, नाही तर अन्यथा धनगर समाज हा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय गप बसणार नाही.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भर पावसात हे आंदोलन सुरू आहे आणि हे बांधव या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. काय सांगाल?
मी शिवसेना राजभाऊ गुंड उपतालुका प्रमुख
तालुका शिंदेगट
शिंदे गटाच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं
मराठा बांधव म्हणून एक पाठवा.
म मराठा बांधव म्हणून पाठिंबा आमचा.
आपल्यासोबत आणखीन बांधव आहेत, तर काय सांगा?
आज हे समाज आमचा इथं आज पडत्या पावसात बसलेला आहे. परिस्थिती इतकी गंभीर आहे, आज आम्ही पावसात बसलो आहे. जर दीपक भाऊंचं काही कमी जास्त झालं, ह्या सरकारनं जर आम्हाला आरक्षण दिलं नाही, ऑलरेडी सर आम आरक्षण आमचं झालेलं आहे, पण ह्या काही नालायक लोकांमुळं आरक्षणाला वेळ लागत आहे. जर आज पावसात बसलो आहे, उद्या सरपण रचूनसुद्धा बसायची आमची तयारी आहे. जर आज परिस्थिती नाही कमी हे झाली, जर आरक्षण नाही दिलं घेतलं तर नाविलाज म्हणून तहसील समोर सरपण रचून स्वतः आम्ही आत्मदहन करायला तयार आहे.
बिरुदेव, गेल्या काही वर्षापूर्वी आताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी घोषणा केली होती की बारामतीत आमचं सरकार आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण देऊ.
दोन हजार चौदा साली सध्याचे मुख्यमंत्री देव देवाभाऊ यांनी बारामतीमध्ये उपोषण करताना शब्द आणि लेखी आश्वासन दिलेलं होतं, पण हजारो कॅबिनेट गेल्या, पण आजपर्यंत काय धनगर आरक्षण अंमलबजावणी ही झालेलीच नाही. गेले दहा दिवस दीपक बाबू बोराडे हे जालना येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांची तब्येत अत्यंत बिकट परिस्थिती आहे सध्या. त्यामुळं शासनानं शासनाचे कुठलेही लोकप्रतिनिधी किंवा शासन कुठले प्रतिनिधी तिथं दखल घ्यायला, त्यांना भेट द्यायला आले नाहीत. त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रभर तहसील कार्यालयावरती एक दिवस धरणं आंदोलन करण्याचा संपूर्ण महाराष्ट्र सकल धनगर समाजाने ठरवलं आहे.
आपण मेंढरं घेऊन देखील एकदा आंदोलन केलं होतं.
मोर्चा काढला होता. आपण मोहोळमध्ये जवळपास पंधरा वीस हजार संख्येने लोकांनी, समुदायाने आणि दोन हजार मेंढरासह मोर्चा काढला होता. मुळात तसं बघायला गेलं तर बा जे आम्ही जनजीवन जगतो हे आमचं जनजीवन हे आदिवासीसारखं आहे. कारण मेंढरे राखणे, रानावरात मेंढरे राखणे, फिरणे, दऱ्याखोऱ्यात डोंगरात राहणे, त्यामुळंच आम्हाला बाबासाहेबांनी त्यावेळेस एस टीमध्ये घातलं. आणि धनगर समाजाची एक अशी परिस्थिती आहे देशात आणि राज्यात की धनगर समाजाला तीन तीन आरक्षण आहेत, अशी कुठल्याच जातीची परिस्थिती नाही आहे. केंद्रामध्ये ओबीसी, घटनेत एस टी आणि राज्यात एन टी, कुठलाच धनगर समाजाला ह्या आरक्षणाचा लाभ मिळत नाही आहे. कारण राज्यात एन टी असल्यामुळं केंद्रात ओबीसी मिळत नाही, केंद्रात ओबीसी आणि घटनेत एस टी.
आपले धनगर समाजाचे नेते, दिग्गज नेते देखील या भाजपमध्ये आहेत, मग त्यांचा दबाव प्रभाव कमी पडतोय का?
दबाव प कमी पडण्याचा म्हणजे दबाव तर कमी पडतोच, पण परिस्थिती काय आहे, जर धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी जर केली तर महाराष्ट्रामधले धनगर समाजाची एक नव्वद पंच्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जे प्राबल्य आहे धनगर समाजाचं, आरक्षण अंमलबजावणी झाल्यानंतर तीस ते पस्तीस धनगर समाजाचे आरक्षण रिझर्व ह्याच्यावरती आमदार निवडून येतील आणि पाच पंचवीस असे आमदार निवडून आले तर राज्याचा मुख्यमंत्री हा धनगरांना विचारल्याशिवाय ठरणार नाही. त्यामुळं राज्यकर्ते हे धनगर आरक्षण अंमलबजावणी करण्यासाठी अडथळा निर्माण करतात.
दुसरे आणि तुम्ही आता एक प्रश्न विचारला की बाबा जे काय समाजातले नेते पुढं आहेत त्यांना काय अडचण आहे का?
अशी
त्याला अडचण आहे, त्यांची चूल बंद पडते आहे, त्यांचं राजकारण बंद पडतं आहे, त्यांचं घरदार रस्त्यावर येईल, त्याला भीकच मागावं लागेल. एवढा भिकारी समाज पुढे गेलेला आहे की जो भिकारीच म्हणलं जातं त्यांना, ते फक्त पैशासाठी धनगर समाजाचा, आमच्यासारख्या गोरगरिबाचा अडाणीपणाचा फायदा घेऊन स्वतःची पोळी कशी चांगली भाजल हा प्रकार बघितला जातो. त्यामुळे आम्ही तर त्यांच्याशी पाहुणपण करायला सुद्धा म्हणजे इतक्यापर्यंत गेलो होतो, पाहुणपण करायला नको वाटायला यांच्याशी नातेगुती सांभाळून वाईट व्हायला लागले सगळं.
पण जर पाहिले तर हे बांधव आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणी आंदोलन करत आहेत, तर काय सांगाल अण्णा?
दोन हजार चौदाला ज्यावेळी बारामतीमध्ये धनगर समाजाचं व्यापक स्वरूपाचं आंदोलन झालं होतं आणि जवळपास दहा दिवस आमचे समाज बांधव संघर्ष योद्धे अमरण उपोषणाला बसले होते, त्यावेळेस स्वर्गीय गणपतराव आबा देशमुख आमचे पितृतुल्य नेतृत्व यांनी समाज बांधवांना उपोषण सोडण्याची विनंती केली होती. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी महायुतीमध्ये काम करणारे काही समाजाचे माझ्यासारखे कार्यकर्ते एक एकत्र येऊन त्यांनी सांगितले की सत्ताधारी महाविकास आघाडीचे सरकार जर आपल्याला आरक्षण देत नसेल तर आपण महायुतीच्या नेत्यांना विनंती करू की तुम्ही आरक्षण आम्हाला द्या.
परंतु देवेंद्र फडणवीसांनी असा शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो.
तेच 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 सांगतो मी तेच सांगतोय. तर त्यावेळेस आम्ही ठरवलं आणि महायुतीचे नेते म्हणून त्यावेळेस पंकजाताई मुंडे, देवेंद्र फडणवीस यांना त्या उपोषणाला भेट देण्यासाठी आणलं आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मी आमचं सरकार सत्तेवर तुम्ही आणा, कॅबिनेटच्या दुसऱ्या मीटिंगमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो असा शब्द त्यांनी दिला आणि या महाराष्ट्रातला वाड्या वस्त्यावरचा तमाम धनगर समाज भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहिला आणि हे महाशय त्या ठिकाणी धनगर समाजाच्या जीवावर मुख्यमंत्री झाले. परंतु आज शंभर कॅबिनेट होऊन गेल्या, दहा वर्ष होऊन गेले, त्यांना धनगर समाजाच्या आरक्षणाचा विसर पडला. परंतु मी या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यातला धनगर समाज आता खवळलेला आहे. जालन्यामध्ये उपोषण चालू आहे. त्या ठिकाणी जालन्यामध्ये अगदी दहा दिवस अकरा दिवस झालं त्या ठिकाणी सरकारचं लक्ष नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आता समाजाला कुणाची बाजू घेऊन कुणाच्या पाठीशी उभं राहावं असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून स्वतः समाजाने आता कुणाच्याच पाठीशी उभं न राहता या महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि त्याच वेळेस या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाचा विचार केला जाईल आणि हे करण्यासाठी या राज्यातील आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते, समाज बांधव एकत्र येऊन हा प्रश्न निश्चित मार्गी लावतील.
आपण देखील भाजप सोबत होता.
भारतीय जनता पार्टीच्या सोबत मी होतो, परंतु मी काही तात्विक कारणामुळे भारतीय जनता पार्टी सोडून दिलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीनं तमाम धनगर समाजाची फसवणूक केलेली आहे. ही समाजामध्ये भावना निर्माण झाल्यामुळं समाज आता भारतीय जनता पार्टीपासून थोडा बाजूला झालेला आहे.
जर पाहिले तर हे बांधव या ठिकाणी भर पावसात आंदोलन करीत आहेत आणि मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला तो पाळला नसल्याचं देखील यांनी सांगितलेलं आहे. हा समाज आता आक्रमक झालेला आहे आणि येत्या काही दिवसात हा समाज आणखीन तीव्र आंदोलन देखील करण्याच्या तयारीत आहेत. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.